हाय, मी पूर्वी भावे, Ghe Bharariच्या नवीन एपिसोडमध्ये आपलं स्वागत. आजच्या एपिसोडमध्ये आपण आरोग्याच्या दृष्टीने महत्त्वाची अशी माहिती घेणार आहोतच, पण त्याचबरोबर गणपती बाप्पाच्या आगमनाची जय्यत तयारी करण्यासाठी आणखीनही काही वेगवेगळे पर्याय पाहूया. सुरुवात करूया या एपिसोडला. आपण दररोज वेगवेगळ्या पद्धतीचं अन्न खात असतो, त्याचा शरीराला अर्थातच फायदा होतो. पण हे अन्न किंवा हे पदार्थ किंवा एखादं फळ, भाजी, एखादं जिन्नस आपण कशा पद्धतीने खातो ह्याला सुद्धा खूप महत्त्व आहे, तरच त्याचा शरीराला अधिक फायदा होऊ शकतो. आज आपण पाहणार आहोत मधाचं महत्त्व काय आहे आणि मध नक्की कशा पद्धतीने खाल्ला पाहिजे.
नमस्कार, मी जान्हवी आणि आज आपण मधाबद्दल बोलणार आहोत. प्राचीन कालापासून मधाला एक श्रेष्ठ प्रतीचं औषध म्हणून ओळखलं जातं. मध नियमित सेवन केल्याने आपलं शरीर बलवान, निरोगी आणि दीर्घायुषी बनते. मधामध्ये बी जीवनसत्व भरपूर प्रमाणात असते. विविध औषधांबरोबर मध घेतल्याने गुण लवकर येतो आणि रोगमुक्ती होते, म्हणून बऱ्याच औषधांमध्ये मधाचा वापर केला जातो. मध नियमित घेतल्याने शरीरावरची अतिरिक्त चरबी किंवा वजन कमी होण्यासही मदत होते. रोज सकाळी आणि संध्याकाळी 2 वेळा 1 ग्लास कोमट पाण्यात 1.5 चमचा मध आणि 1 छोटा चमचा लिंबूरस मिसळून घेतल्याने वजन कमी होते. सर्दी, खोकला, दमा अशा विकारांवर मध हे एक रामबाण उपाय ठरते. जर सर्दीचा त्रास होत असेल तर मध आणि आल्याचा रस दोन्ही एक एक चमचा घेऊन मिक्स करून दिवसातून 2दा सकाळ आणि संध्याकाळ घेतल्याने सर्दी बरी होते आणि भूकही चांगली लागते. जर खोकला झाला असेल तर मध 1 चमचा, अडुळशाचा रस 1 चमचा आणि अर्धा चमचा आल्याचा रस घ्यावा. ते मिक्स करून रोज सकाळ संध्याकाळ घेतल्याने आराम मिळतो, खोकला बरा होतो. जर रक्त अशुद्ध झालं असेल आणि त्यामुळे त्वचाविकार होत असतील तर 8 भाग बकरीच्या दुधात 1 भाग मध मिसळून हे दूध रोज सकाळी आणि रात्री प्यावे, त्याने रक्त शुद्ध होतं. रोज 1 ग्लास कोमट पाण्यात 2 चमचे मध घालून नियमित 4-5 महिने घेतले तर कोणत्याही प्रकारचा त्वचारोग असेल तर तो पूर्णपणे पळून जाईल. ज्यांना हाय बीपीचा त्रास आहे त्यांनी रोज 2 चमचे मध आणि 1 चमचा लिंबाचा रस रोज सकाळ संध्याकाळ घ्यावा, त्याने बीपी कमी होण्यास मदत होते. अशक्तपणा येत असेल तर मध हा त्यावरचा उत्तम उपाय आहे. 1 कप दुधात 1 चमचा मध मिसळून नियमित घेतल्याने शरीर सशक्त आणि सदृढ बनते. हे एक उत्तम टॉनिक आहे.
जांभळाच्या फुलांपासून तयार केलेला मध हा डायबिटीज पेशंटसाठी फारच उपयुक्त समजला जातो. जर डोळ्यांचे विकार असतील किंवा चष्म्याचा नंबर लागला असेल तर मध आणि पळसाचा अर्क हे दोन्ही एकत्रित करून एका बाटलीत भरून ठेवावे आणि ते रोज रात्री झोपताना त्याचे 2-2 थेंब डोळ्यात घातल्याने चष्म्याचा नंबर हमखास उतरतो. शुद्ध मध ओळखण्यासाठी मधात कापसाची वात बुडवून पेटवावी. जर ती वात न तडतडता पेटली मग ते मध शुद्ध समजावं. शुद्ध मधाचा थेंब पाण्यात टाकल्याने ते तळाशी जाऊन बसते. लहान मुलांच्या मानसिक आणि शारीरिक विकासासाठी मध हे एक उपयुक्त आणि भरोशाचे टॉनिक आहे. जर बाळ जन्मल्यापासून ते 9 महिन्यापर्यंत नियमित त्याला मधाचे चाटण दिले तर मोठेपणी त्याला हृदयविकार आणि TB होण्याची शक्यता टळते. TBच्या रुग्णांनी नियमित मध घेतल्याने खोकला कमी होतो, वजनात वाढ होते, रक्तप्रवाह सुधारतो, तांबड्या पेशी म्हणजेच RBCsची वाढ होते आणि त्यांची तब्येत चांगली राहते. मधाचं उटणं जर साबणाऐवजी आपण त्वचेला लावलं तर त्वचा तेजस्वी आणि टवटवीत बनते. मधाचं उटणं बनवण्यासाठी मध आणि मैदा एकत्रित करावा आणि त्यात थोडं गुलाब पाणी घालावं आणि हे त्वचेला लावून थोडा वेळ ठेवून मग धुवून टाकावं. मधात व्हिटॅमिन B12, iron, potassium आणि कार्बोहायड्रेट्स असल्यामुळे अनेक आजारांवर हे एक प्रिव्हेंटिव्ह औषधाचं काम करते. याने आजार तर बरे होतातच, पण त्यासोबत हे आपल्या शरीराला धष्टपुष्टही बनवते. त्यामुळे नियमित मध खा आणि आपली तब्येत चांगली ठेवा.